ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. अनेक महिन्यांपासून वादविवादात असलेली टोईंग वॅन पुन्हा उल्हासनगर शहरात सुरू झाली. त्यामुळे उल्हासनगर शहरवासियांनी वाहतूक नियमांचं पालन करून पोलिसांना सहकार्य करावे असं आवाहन वाहतूक पोलीस निरीक्षक अविनाश भामरे यांनी केलं आहे. उल्हासनगर शहर अवघे तेरा किलोमीटरमध्ये वसलेले शहर आहे. या ठिकाणी पार्किंगला कुठल्याही प्रकारची व्यवस्था नसल्याने अनेक नागरिक हे वाहतूक नियमांचं उल्लंघन करून रस्त्यावर पार्किंग करत असतात. एवढंच नाही तर व्यापाऱ्यांच्या दुकानांसमोर डबल पार्किंग करून वाहतुकीस अडथळा निर्माण करत आहे. यावर कुठेही अंकुश असावा यावर कुठेतरी अंकुश असावा यासाठी वाहतूक विभागाच्या वतीने पुन्हा शहरात आजपासून टोईंग वॅन सुरू केली आहे. नागरिकांनी नियमांचं पालन करून पोलिसांना सहकार्य करावे असं आवाहन वाहतूक पोलिसांनी केलं आहे.
अ, मी सर्वप्रथम उल्हासनगरवासियांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. अ, उल्हासनगर शहरातील जे मार्केटच्या गल्ल्या आहेत त्या अतिशय अरुंद आहेत आणि वाहनांची संख्या प्रचंड वाढलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये अ, अ, बरेचसे लोक पी वन आणि पी टू हे जे पार्किंगसाठी आपण लॉट पाडलेले आहेत त्याचं पालन करत नाही. काही ठिकाणी डबल पार्किंग होतं, काही ठिकाणी ट्रिपल पार्किंग होतं आणि त्यामुळे अ, वाहतूक कोंडीच्या अनेक तक्रारी आमच्याकडे येत असतात. अ, त्यासाठी आम्ही अ, बऱ्याचशा लोकांच्या म- मागणीनंतर आणि तक्रारींच्या अनुषंगाने आम्ही ते टोईंग व्हॅन चालू केलेली आहे. ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं वाहतुकीला अडथळा करणारे टू व्हीलर आम्हाला दिसतील त्यांच्यावर तर कारवाई करणार आहोतच, परंतु फोर व्हीलर जरी असल्या तरी त्यांच्यावर आम्ही एकशे बावीस मोटर व्हेकल ॲक्टप्रमाणे कारवाई करणार आहोत, जेणेकरून लोकांचा जो प्रवास आहे तो सुसह्य होईल.
आकाश सहाने, Swanand media, उल्हासनगर. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.